सोलापूर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी सोलापूर शहर पोलिसांची विशेष मोहीम सुरू करण्यात आली आहे.
सोलापूर शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी याकरता सोलापूर शहर पोलिसांनी विशेष मोहीम सुरू केली आहे. रात्री 10 नंतर शहरात विनाकारण फिरणाऱ्यांवर कारवाई करण्यात येत आहे. तसंच दारू पिऊन गाडी चालवणं, ट्रिपल सीट गाडी चालवणं यासह चारचाकी गाड्यांचीही तपासणी करण्यात येत आहे. काही महिन्यात महापालिका निवडणूक होणार आहेत. त्या अनुषंगानं रात्री 10 नंतर शहरातील अनेक चौकात पानटपऱ्यांवर, चहाच्या दुकानांवर नागरिक गर्दी करून उभे असतात. तसंच दुचाकीवर ट्रिपल सीट फिरणं, सायलेन्सरचा आवाज करीत वेगानं गाडी चालवणं असे प्रकार होत आहेत. त्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शहरातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी विशेष मोहीम सुरू केली आहे. रात्री 10 नंतर विनाकारण फिरणाऱ्या नागरिकांना आता कारवाईला सामोरं जावं लागणार आहे. 7 ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली असून सोलापुरातील नागरिकांनी रात्री विनाकारण फिरू नये असं आवाहन सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांनी केलं आहे.
माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार सर यांनी सोलापूर शहरात जे संध्याकाळी रात्री विदाऊट ट्रिपल सीट फिरतात, गोंगाट करत फिरतात, गाड्यांच्या पुंगळ्या करत फिरतात, यांच्यावर कारवाई करण्याबाबत शहरात 7 ठिकाणी नाकाबंदी लावली आलेली आहे. तसेच पायी पेट्रोलिंग, पायी गस्त सुरू आहे, जेणेकरून शहरात शांतता सुव्यवस्था चांगली नांदावी, सामान्य नागरिकाला जीवन सुकर व्हावं या दृष्टीने नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. तरी सोलापूर वासियांनी पोलिसांना सहकार्य करून विनाकारण काही काम नसताना विना रस्त्यावर फिरू नये, गर्दी गोंगाट करू नये असं सोलापूर शहर पोलिसांच्या वतीने मी आवाहन करतो.